मंडळी, नुकतीच स्वारगेट बस स्थानकावरील घडलेली घटना ताजी असतानाच अजून एक धक्कादायक असा प्रकार कल्याणीनगरमधून समोर आलेला आहे. आपले काम संपवून नियमितपणे घरी परतत असताना कॅबमध्ये बसलेल्या महिलेकडे पाहून कॅब ड्रायव्हरने अश्लील कृत्य केल्याचे समोर आले आहे. नेमकी काय आहे ही घटना, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संकेत, स्वागत करतो माहिती लय भारीमध्ये. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कल्याणीनगरमधील हा धक्कादायक प्रकार 21 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 7:30 वाजता घडला. कल्याणीनगरमधील एका कंपनीत सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करणाऱ्या एका 41 वर्षीय महिलेने मोबाईल ॲपवरून आपली कॅब बुक केली. त्या महिलेला पिकअप करण्यासाठी संगमवाडी रोडवर कॅब आली होती. कॅब ड्रायव्हरने त्यांच्याकडे OTP मागितला. दरम्यान OTPच्या डिटेल्स देऊन त्यांचा प्रवास सुरू झाला. थोडा प्रवास झाल्यानंतर कॅबने वेग पकडला. दरम्यान मागील सीटवर बसलेल्या त्या महिलेला तो कॅब ड्रायव्हर कार चालवताना काहीतरी विचित्र प्रकार करत असल्यासारखं वाटलं. त्यांनी निरखून पाहिलं असता गाडी चालवत असताना तो आरोपी तरुण ड्रायव्हर रिअर व्ह्यू मिररमधून त्यांच्याकडे पाहत असल्याचं त्यांनी हेरलं. मात्र पुढील प्रकाराने त्या महिलेला धक्काच बसला. रिअर व्ह्यू मिररमधून त्या पीडित महिलेकडे पाहून ड्रायव्हरने अश्लील कृत्य करण्यास सुरुवात केली होती. त्यामुळे भयभीत झालेल्या महिलेने आधी आरडाओरड करून लगेच कार थांबवण्यास सांगितलं. दरम्यान त्या महिलेने गोंधळ घालण्यास सुरुवात केल्याने चालकाने कॅब थांबवली. महामार्गावर कॅब थांबवून त्या महिलेने थेट खडकी पोलीस स्टेशन गाठलं. पोलिसांनी महिलेकडून कॅब बुकिंगचा तपशील आणि वाहन क्रमांक घेतला. त्या आधारे कॅब मालकाचा शोध लागल्यावर चालकाला अटक करण्यात आली. या प्रकरणी गुन्हा दाखल केल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक चोरमले यांनी दिलेली आहे. खडकी पोलीस निरीक्षक गजानन चोरमले यांनी दिलेल्या माहितीनुसार मूळ आरोपी सुमित कुमार हा मूळचा उत्तर प्रदेशातील उन्नाव येथील आहे. आरोपी नुकताच मुंबईतून पिंपरी चिंचवडला कामासाठी आला होता. पोलिसांनी या आरोपीला ताब्यात घेऊन न्यायालयात हजर केले असता त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. त्या आरोपीने यापूर्वी असे काही प्रकार केले आहेत का, याचा तपास आता पोलीस करत आहे. घडलेल्या या घटनेबद्दल तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तूर्तास जय हिंद, जय महाराष्ट्र.